sindhudurg कबड्डी फेडरेशनच्या मान्यतेने व देवगड तालुका कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने जामसंडे सन्मित्र मित्रमंडळ आयोजित आमदार Nitesh Rane यांच्या सहकार्याने माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब गोगटे स्मृतिचषक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस
गोगटे यांच्या अर्धपुतळ्यास अभिवादन करतायत सन्माननीय आमदार Nitesh Rane.
सन्मित्र मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असलेले गोगटे कुटुंब, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या गोगटे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने किंबहुना मी आताच विचारलं की पहिल्यांदाच आपली ही कबड्डी स्पर्धा आणि आपला गोगटे साहेबांचा वाढदिवस एकाच दिवशी आलेला आहे आणि म्हणून त्या निमित्ताने आपण एका बाजूला या स्पर्धेचा आस्वाद घेत आहात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि आजही या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांना अतिशय सन्मानाने आणि फार विश्वासाने त्यांचा शब्द राखला जातो, ते आमचे माजी आमदार गोगटे साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि तो पण सत्तरावा वाढदिवस आहे, तो पण सत्तरावा वाढदिवस आहे. आता माझ्या आणि जेव्हा जठार साहेबांचं त्यांचं बोलणं होत होतं की आमचे गोगटे साहेब बोलले की मी सत्तरावा वाढदिवस आहे आणि मला आणि आमच्या जठार साहेबांना किंवा तुम्हाला कोणालाही आमच्या गोगटे साहेबांना बघितल्यानंतर खरंच सत्तरावा वाढदिवस आहे का आज खरंच विचारल्यानंतर फार आश्चर्य वाटेल जोशी मॅडम, आहे की नाही? माझ्याकडे बघितल्यानंतर वाटेल का बाबा हा सत्तरीच्या जवळ चाललाय, पण त्यांच्याकडे बघितल्यासारखं वाटणार नाही. कारण का गोगटे साहेबांचा एकंदरीत आमच्या सगळ्यांबरोबरचा प्रवास हा म्हणजे बोलतो ना, गाडी रिव्हर्स वरून आता पुढे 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 पळत चाललेली आहे.
आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो, पाच वर्ष झाली आहे आणि आज पाच वर्ष झाल्यानंतर जेव्हा आम्ही मागे पाहतो तेव्हा हा प्रवास आमच्या गोगटे साहेबांबरोबर किंवा आमचे भारतीय जनता पक्षाचे सर्व अन्य सहकाऱ्यांबरोबर हा तसं म्हटलं तर एक भावनिक प्रवास म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अगोदरच्या जे काय राजकारण जिल्ह्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये व्हायचं आणि ती एक परंपरा होती किंवा एक प्रवास होता की गोगटे साहेबांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आणि आम्ही राणे साहेबांच्या बरोबर काम करत असताना नेहमी एक दुसऱ्या बरोबर निवडणुकीच्या स्पर्धेमध्ये आम्ही उतरायचो. टीकाई टीका टिप्पणी व्हायची, टोकाचे आंदोलनही झालेले आहेत. पण जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही आलो आणि तो पण माझा प्रवेश पण आमच्या आमच्या जठार साहेबांनीच केला आणि पहिल्यांदा जेव्हा आमच्या गोगटे साहेबांना कार्यालयामध्ये भेटायला आलो तेव्हा त्यांनी मला आवर्जून सांगितलं की नितेशजी, आता जुनं सगळ्या गोष्टी आपण विसरून जाऊ आणि यापुढे भारतीय जनता पक्षाला मजबूत आपण कसा करता येईल यावर आपण सगळेजण काम करू, असा वडीलकीचा सल्ला त्यांनी आम्हाला दिला आणि त्या पद्धतीचा प्रवास सुरू झाला. मी हे म्हणत नाही की सुरुवातच एकदम चांगली झाली आणि सगळेच मनं जुळली हेही बोलत नाही, कारण का गोड गोड बोलणं आणि उगाच खोट्याचा आव आणणं हे आपल्या रक्तात नाही. सुरुवात थोडी खडतर झाली असेल, पण आज मी विश्वासाने सांगू शकतो की गोगटे साहेबांनी एक ज्येष्ठ म्हणून, एक वडीलकीच्या नाते म्हणून ज्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना जवळ घेतलाय, सांभाळून घेतलाय, चुका झाल्या तरी वडीलकीच्या नात्याने समजवतात, बोलतात आणि मग आमचा हा प्रवास भारतीय जनता पक्ष म्हणून ज्या मजबूतीने सुरू आहे, आज आम्ही कुठलंही आव्हान पेलण्यासाठी एक एक पार्टी म्हणून, एक पक्ष म्हणून, एक संघटना म्हणून निश्चित पद्धतीने तयार आहोत आणि एकजुटीने उभे आहोत, एकजुटीने उभे आहोत. गोगटे साहेबांनी काही गोष्टीवर बिलकुल तडजोड करत नाही आणि ह्या गोष्टी आम्हाला सुरुवातीच्या कळायच्या नाही, पण आता कळलं कळून चुकलेल्या आहेत. पार्टी म्हटलं तर ते काय कुठे तडजोड करायला बघत नाही आणि आम्ही पण आमच्या पद्धतीने जो प्रवास करायचो आम्ही पण कुठे तडजोड करायचो. पण आता आम्ही पण गोगटे साहेबांबरोबर पाच वर्ष काढली, थोडा स्वभावाचा अभ्यास केलेला आहे, म्हणून जसं आमच्या जठार साहेबांनी सांगितलं, बोलत असताना गोगटे साहेबांशी बोलत असताना कुठल्या विषयाची चर्चा करत असताना कुठला निर्णय कसा काढून घ्यायचा याची पण कला आपल्याला समजली पाहिजे. आहे का ना किंजवडेकर साहेब? गोगटे साहेबांनी कुठल्या नजरेने पाहिलं तर विषय कधी बंद करायचा, आणि जठार साहेब तुम्ही वरती फिरवलं पण नेमकं इथे हात असा दोन तीनदा घातला म्हणजे समजायचा तो विषय बंद झाला पाहिजे, पुढे घेऊन जायचा नाही, ही गडबड आहे. मग आम्ही एक दुसऱ्याला बाकीचे लोक खुणवतोय, बाबा चला आता उद्या बोलू, आता काय तिकीटावर चर्चा करून फायदा नाही, का आता काय पुढे आपल्याला होकार मिळणार नाही. म्हणून हे जे काही स्वभाव गुण त्यांनी आमचेही चांगल्या पद्धतीने ओळखले असतीलच, म्हणून मी जोशी मॅडमला म्हणलं त्यांचं शेवटचं ठेवा, आम्हाला मनसोक्त बोलून देऊन दे, मग ते काय बोलायचं ते आपण बोलाय ऐकण्यासाठी आम्ही तयारच आहोत. पण एकंदरीत कितीही बाहेरून कडक दिसले असली तरी काही गोष्टीवर ते निश्चित पद्धतीने हळवे आहे. मला आठवतं विधानसभेच्या निवडणुकीला प्रचार असताना काही मी अगोदर उचललेल्या विरोधा मुद्द्यांवर मला फार विरोध झाला, पत्रक काढले गेले, टोकाचा विरोध होत होता. पण त्या सगळ्या त्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये गोगटे साहेबांनी मला आठवतं, मला आवर्जून फोन केला आणि मला सांगितलं की नितेशजी, अगोदरच्या काही विषयांवर तुमच्यावर टीका होते आहे, तुम्हाला त्रास होतोय, ह्या त्या गोष्टीची मला जाणीव आहे, पण तुम्ही बिलकुल या गोष्टीवर बघू नका, आपल्याला निवडणूक लढवायची आणि जिंकायची आहे. हे जे काही विश्वासाचे शब्द त्यांनी मला त्या क्षणात आणि जो विश्वास दिला ते मी आजही विसरू शकलेलो नाही. म्हणून आम्हाला एक कळलेलं आहे की बाबा पार्टी म्हटलं, पक्ष म्हटलं तर गोगटे साहेब कुठेही तडजोड करत नाही. आपण पण उगाचच्या आवासेवा तेव्हा मागण्या करायच्या नाहीत, होला हो म्हणायचं. आणि त्यांना माहिती आहे की बाबा पार्टीचे काय जे काय त्यांनी रचना लावलेली आहे, काय जे नियम लावलेले आहेत ते मग आपण ते कोणासाठी ते तोडत नाही. म्हणून आपल्यालाही माहिती आहे की त्याच्यातून दुसरा प्लॅन बी किंवा प्लॅन सी तयार करायचा आणि आपलं काम करून घ्यायचं. म्हणून अशा पद्धतीचा प्रवास आमच्या गोगटे साहेबांवर आमचा सुरू आहे. ते नेहमी पहिला मी तालुक्यामध्ये यायचो तर वडीलकीच्या नात्याने आमचे खडपे साहेब आहेत, आमचे प्रकाश राणे साहेब आहेत, जवळ घ्यायचे, सांभाळून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये गोगटे साहेब पण सांभाळून घेतात, जवळ घेतात आणि सांभाळून घेतात. म्हणून एक आधार वाटतो की आपण इकडे राजकारण करत असताना आम्ही तरुण म्हणून आम्ही सगळ्याच गोष्टी चांगल्या करतो, योग्य करतो असं कुठेच दिलेलं नाही. भावनेच्या भरामध्ये होतात चुका, आणि मग चुका झाल्यानंतर सांभाळून घेणारे जेव्हा हात जेव्हा एवढ्या ताकदीने जेव्हा मागे उभे असतात तेव्हा आम्हालाही निश्चितपणे त्याचा आधार मिळतो आणि आम्हालाही योग्य निर्णय घेण्यासाठी आम्हाला ताकद मिळते. म्हणून गोगटे साहेबांना सांगेन, तुम्ही सत्तरी झाल्या असल्या तरी पण स्वभावामध्ये अजून बिलकुल बदल करू नका. आम्हाला तुम्ही असेच आवडता. चुकून तुम्ही जास्त गोड बोलायला लागला तर रात्री झोप लागणार नाही, आहे की नाही? निवडणुकीमध्ये खडपे साहेब अगर तिकिटाच्या टायमाला तणतण झाली नाही तर आपल्याला निवडणूक पण आवडणार नाही, बरोबर आहे ना?
म्हणजे पाठवलेली यादी तशी ती तशी गोगटे साहेबांनी आज होकार दिली तर मग त्या निवडणुकीमध्ये मजा नाही. बरोबर ना किंजवडेकर साहेब? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी गमती जमतीच्या आहेत, पण आपल्या हक्काचे माणसं म्हणून आम्ही या गोगटे साहेबांकडे पाहतो. गोगटे साहेब आणि राणे कुटुंब किंवा गोगटे कुटुंब आणि राणे कुटुंबाचं फार जवळचं नातं आहे. अतिशय जवळ पिढ्यानपिढी आम्ही सगळे एकत्र येतो आहे. अभिषेक पण आमचा वकिली क्षेत्रामध्ये असला तरी पण सहकार्य त्यांचं निश्चित पद्धतीने असतं. आणि म्हणून हे कुटुंब हे भारतीय जनता पक्ष आणि संघ विचारांनी उभं राहिलेलं हे कुटुंब हे आम्हाला सगळ्या जणांना आधार देणार आहे, ताकद देणार आहे. आणि गोगटे साहेबांनी अशाच पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करत राहावं, आमच्या खंबीर पद्धतीने आमच्या बरोबर उभं राहावं. आज या स्पर्धेच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहे. म्हणजे ह्या ही स्पर्धा मोठी व्हावी, ताकदीने दरवर्षी घेण्यात यावी. म्हणजे आजचा दिवस कदाचित आपल्या सगळ्यांना हे ग्राउंड आणि हे सगळं वातावरण फार सोपं वाटत असेल. आपल्याला प्रेक्षक म्हणून बसत असताना, खेळाडू म्हणून बसत असताना या गोष्टी सोप्या वाटत असतील, पण ह्या मागे किती मेहनत असते. या सौमित्र मित्र मंडळाचे कार्यकर्ते, आमचे भुजबळ असतील, धुरी असतील, सगळेच आमचे कार्यकर्ते किती मेहनत करतात ह्याचा अनुभव आम्हाला वर्षानुवर्ष येतो. म्हणून ह्या स्पर्धा अशाच पद्धतीने मोठ्या होत राहाव्या. जशा आमच्या जटार साहेबांनी उल्लेख केला, पुढच्या वर्षी अजून एक खुर्ची नक्कीच वाढेल, कारण का इथे आपला विचाराचा खासदार बसलाच असणार, दुसरा कुठलाच पर्याय नाही. कारण का इथे आम्ही सगळे एकत्र अगर झालो तर समोरच्या विरोधकांचा काय थांगपत्ताच राहिला नाही पाहिजे. कारण आमच्यामधूनच कुठे भांडणं लागतात का? Nitesh Rane आणि बाकी कोणाच्या मध्ये भांडण झालं का? कार्यालयामध्ये काय वातावरण आहे, कार्यालयामध्ये कुठला काय लफडं झालं का, ह्याच्यावरच आमच्या विरोधकांचं जास्त लक्ष असतं. या गोष्टीची जाणीव आम्हाला आहे. पण आता जे वातावरण आमचं आहे ते अतिशय भक्कम आहे. आम्ही लोकसभेसाठी आमचा उमेदवार निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत. आमच्या इकडचा रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार हा आमच्या आदरणीय मोदी साहेबांच्या व बरोबर देश चालवण्यामध्ये, देशाला महासत्ता बनवण्यामध्ये त्यांच्या टीममध्ये आम्हाला पाठवायचं आहे, अशा विचाराने आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. आणि तो खासदार हा महायुतीचा असला तरी कमळ चिन्हाचाच असेल, याच्यामध्ये कुठलीही तडजोड नाही. एवढाही निर्धार आमच्यासारख्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आहे. म्हणून परत एकदा आमच्या आदरणीय गोगटे साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्याकडून, आम्हाला राणे कुटुंबाकडून आणि माझ्या सगळ्याच सहकाऱ्याकडून मनापासून आपल्याला साहेब शुभेच्छा देतो. परत सगळ्या खेळाडू संघांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.